इथे तुम्ही गिफ्ट्स घेऊ शकतात. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि कॉन्फरन्स झाली आहे, फर्स्ट डे झाला. त्यांना जी लॅम्बॉर्गिनी बघितलेली ती परत बघत आलेलो, बट ती नाही मिळाली. कदाचित ती गेली असेल. मला फोटोज काढायचे होते थोडे, पण ठीक आहे, कोई प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट टाइम निकालेंगे फोटोज. आता परत मी जातो आहे वर, जिथून मी कसिनोकडून स्टार्ट केलेलं तिकडे, आणि सेंटोसाकडे जातो. त्या मोनोरेल पकडून, सेंटोसा एक्सप्रेस पकडून परत हॉटेलमध्ये जाईन. जर काय इकडे तिकडे काय काय दिसलं ते तुम्हाला दाखवेन, फोटोज काढेन. आज मी इतकं फिरणार नाही, जरा थकलो आहे, रात्री पण झोप नाही झाली. आणि मी हे कसिनो तुम्हाला जाताना पण दाखवलेलं, मी आता पण दाखवतो. फॉरेन व्हिजिटर्सला फ्री आहे, पासपोर्ट दाखवायला लागतं, बट आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही, फोटोग्राफी अलाउड नाही. आणि मी गोव्याला पण गेलेलो, मी कसिनो मध्ये कधी जात नाही, मला ते खेळता येत नाही, सो मी तिकडे जाणार नाही. पण हे बघा तुम्ही, चार रॅबिट आहेत, एक दोन तीन आणि चार. तर सेंटोसा एक्सप्रेस वर आहे, मी सेंटोसा एक्सप्रेसकडे जातो. उद्या फिरेन मी sentosa island, आज नको, because फ्लाईटमध्ये पण झोप नाही झाली. तीन वाजता फ्लाईट निघाली अँड जस्ट एक ते दोन तास मी झोपलो असेन फ्लाईटमध्ये. तर मी छत्री विसरलेलो, बट एक प्रॉब्लेम झाला, तिकीट काढताना मी छत्री तिकडेच विसरलो. जाताना आता बघूया आहे का, दिसते छत्री. एक इश्यू आहे की छत्री घ्यायला म्हणजे ते सगळं बंद, जाणार कसं माहिती नाही. बघूया कुठल्या तरी ऑफिशियलला विचारतो, नाही तर मी डिरेक्ट आता इंडिया तर नाही की मी डायरेक्ट डायरेक्ट जाईन तिकडे, कुठल्या तरी ऑफिशियलला विचारतो आणि ती छत्री घेतो मी. तर मित्रांनो, तुमच्या भावाला अम्ब्रेला मिळाली. ती जी दीदी आहे ना तिकडे, ते स्टेशनमध्ये काम करतात आणि त्यांनी मला दिली. खूप चांगले तिकडचे लोक. आता माझा दिवस चांगला जातोय. <laughs> तर थोडं मी इथे बसलेलो, थकलो आहे, थोडंसं थकलो आहे. आज माझे स्टेप्स झाले सोळा हजार स्टेप्स झाले आहेत आज. असं काही आणि असं काही आता दिसतंय. तर तिथून सेंटोसा एक्सप्रेस आहे, तिथून एंट्रन्स आहे. मी इथून बाहेर आलो आणि ते vivo city आहे. vivo city हा मॉल आहे पूर्ण, त्याच्या खाली एम आर टी आहे. ती एम आर टी पकडून, ट्रेन पकडून मी Little India लिटिल इंडियामध्ये जाणार, Little India M R T स्टेशनकडे जाणार आणि तिथून वॉकिंग आहे, जसं मी आलो तसंच जाणार. हॉटेलमध्ये जातो. आता संध्याकाळचे वाजले आहेत सात, साडेसातपर्यंत पोचेन, काहीतरी खाईन आणि आज लवकर झोपेन. दोन तासच काल झोपलो. हे आहे vivo city mall, जिथून आलो तिथूनच मी जातोय.
हे मी तुम्हाला जाताना पण दाखवलेलं, बट आता फक्त लाईट चेंज झाले, लाईट जास्त वाढले आहेत, म्हणून मी एकदा तुम्हाला परत दाखवतो. चला खाली जाऊया. ॲक्च्युली मी इथून पण जाऊ शकतो, लेफ्टने जातो. लेफ्ट एकदम फुल होती, तर आता एस्केलेटरनेच जातो. एक लेवल खाली जायचं आहे अजून. तर मी एल वनकडे आलेलो, बट मला एक गोष्ट दिसली. ती गोष्ट मी तुम्हाला दाखवायला घेऊन जातोय बाहेर. हे बघा, एक खतरनाक गोष्ट दिसली मला. हे बघा, आहे की नाही खतरनाक? पॉईंट फाय करतो मी. क्रिसमस सेलिब्रेशन्स होत आहेत आणि ना हा बाई हलतोय, हा जो पेंग्विन आहे ना तो हलतोय. जाऊया आता M R T. Solo travel करायचा एकच गैरफायदा आहे की कोण फोटो काढायला नसते तुमच्याबरोबर, तो सेल्फीच काढून मन तृप्त करावं लागतं. तर एम आर टी स्टेशन शोधतो मी, <laughs> सकाळपासून हेच करतोय, उतरतोय कुठे आणि एम आर टी स्टेशन शोधतोय. आणि एकदा एम आर टी स्टेशन मिळालं ना तर मग लाईफ एकदम सेट आहे. तर हे बघा, हे स्टोअर जे मी तुम्हाला दाखवत होतो ते आलो आहे मी. इथे तुम्ही गिफ्ट्स घेऊ शकतात. मी घेईन गिफ्ट, I think last डेला घेईन. तर हे आहे Christmas market, tanks Christmas market. चला एक्झिट. खतरनाक लाइटिंग आहे. हे बघा, <laughs> मी एम आर टी शोधतोय आणि मला एक एक ठिकाण असे दिसत आहेत की मी तिकडे जातोय, व्हिडिओ काढतोय आणि परत एम आर टी शोधतोय. चला परत एम आर टी शोधूया कुठे. तर harbour front M R T station पुढे आहे. एका माणसाने मला सांगितलं लोकालाईट सिंगापोरियन, तर जातोय पुढे, बघूया पुढे मिळतं का एम आर टी स्टेशन. इथून मला लाईक इंडिया इंडिया गेट नाही, Little India स्टेशन पोचायला अराऊंड दहा ते पंधरा मिनटं लागतील. आणि आणि तुम्हाला माहिती आहे एक स्टेशनचं नाव आहे नेम्ड ॲज धोबी घाट. चायना टाऊन पण आहे, बट धोबी घाट स्टेशनचं नाव आहे. आता आठवलं, लेफ्टला आहे टिम हॉर्टन्स. मी ला येताना नाही का बोललेलो की टिम हॉर्टन्स मी ओळखतो. हां, कधी गेलो नाही पण नाव ऐकलं. तर मी इथून आलेलो राईट घेऊन, म्हणजे येताना लेफ्ट घेतला, आता जाताना राईट घेईन. ठीक आहे, मस्त आहे. हो हो, हे पण मस्त आहे, हा पण मस्त आहे. फायनली मी आलेलो आहे हार्बर फ्रंट स्टेशनवर. इथून जाऊ आणि मला आता कुठली ट्रेन पकडायची, ते एक पुगोल काहीतरी आहे, पुगोल असं काहीतरी, त्या साईडची ट्रेन पकडायची आहे मला. सिंगापूरमध्ये एस्केलेटर खूप आहेत, बट हां बट हा एस्केलेटरबद्दल मी एक सांगतो तुम्हाला की तुम्ही या लेफ्ट लेनमध्येच राहा, because right लेनमध्ये जे लोकलाईट आहेत, नाहीतर ज्यांना घाई आहे ते लोक राईट लेनमधून जातात. तर लेफ्ट लेनमध्ये जावा, नाहीतर ते तुम्हाला टोचत राहतील मागून. <laughs> हे हा एक रूल मी शिकलो आहे सिंगापूरमध्ये आल्यावर. ते बघा, vivo city Sentosa express मोनोरेलला जाऊ शकतो इथून, पण आता तिथूनच आलो आहे आपण, तर परत जाणार नाही आपण तिथून. आता जातोय आपण हार्बर फ्रंट सेंटर, नाही केबल कार नाही, कुठे जातोय आपण? नॉर्थ ईस्ट ट्रेनला जातोय आपण. हिला केबल कार पण आहे इथे, एकदा ट्राय करूया. ॲक्च्युली माझ्याकडे टाईम नाही आहे ते. हां, मोस्ट इम्पॉर्टंटली मी इथे आलो आहे ते E M N L P twenty twenty थ्रीमध्ये जे नवीन टेक्निक्स आहेत ते जाणून घ्यायला. घुमणं फिरणं जस्ट एक बाय प्रोडक्ट आहे जे आता मी करतो आहे, बट या ह्याच्यामध्ये मी ॲज अ लोकलाईट पण, हां, जसे लोकल फिरतात तसे मी फिरतो आहे आणि जसे टुरिस्ट जे पण बघतात ते पण मी पण बघतो आहे. सो चांगलंच जाते आतापर्यंत. आता थोडी जास्त गर्दी दिसते, I think office timings असतील इकडचे. दुपारी मी जेव्हा जात होतो तिथे तेव्हा इथे खूप मुसळधार पाऊस पडत होता आणि आता बघा काहीच नाही. हे Tekka Center जे आहे ना ते फेमस आहे. मी विचार करतोय तिकडे जातो, तिथे खायला मिळेल काय ना काय. चला एक्सप्लोअर करूया ना काहीतरी. पाण्याची बॉटल्स पण घ्यायचे आहेत, पाणी नाही आहे माझ्याकडे. हे बघा आपले शेतकरी.
बघूया इथे काय काय खायला मिळतं, काहीतरी खाऊया. मला भूक लागली आहे आणि माझं मन पण नाही करणार नंतर हॉटेलमधून बाहेर निघायचं. सो आताच खाऊन घेतो काहीतरी. इथे आहे Tekka Center, but Tekka सेंटरच्या बाहेर मी आलो because मला इथे आपले आणि माझे श्रीकृष्ण आणि राधा दिसले. ते बघा तिथे, हरे कृष्णा. आणि मी आता चिकन टिक्का मसाला आणि नान घेतलेला आहे, शाने पंजाब. हे बघा मित्रांनो, आपले सगळे देवी दैवतांचे इथे मूर्ती मिळतील तुम्हाला लिटल इंडियामध्ये. तर मी मस्त खाल्लं, चिकन टिक्का मसाला होता आणि नान होते. सहा डॉलर झाले त्याचे. आजच फक्त नॉनव्हेज खाल्लं, आतापासून मी व्हेजच खाईन. मला जस्ट ट्राय करायचं होतं इकडचं नॉनव्हेज, म्हणून मी ट्राय केलं. तर आता मी चालतो आहे टुवर्ड्स हॉटेल. आता रस्ता माहिती, स्ट्रेट रस्ता आहे. India gate M R T स्टेशनपासून अर्धा किलोमीटर आहे. तो कवर करायला अराऊंड दहा ते पंधरा मिनटं लागतात. एक मस्त आहे की सेवन इलेवन जे आहे ना ते माझ्या हॉटेलच्या बाजूलाच आहे. सो जे काय नेसेसरी फूड वगैरे आहे ते मी घेऊ शकतो.